अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये जो एक दिवस स्नेह संमेलनाचा असतो शाळेचा वर्षातला एक, मी सुमारे एकशे पंचेचाळीस ते एकशे अठ्ठेचाळीस शाळांच्या स्नेह संमेलनाला उपस्थित राहिलो. तो संपर्क, टँकरचा संपर्क थेट जनतेशी आला.
तुम्ही फोसपुरीचा विषय टाकला म्हणून सांगतो की फोसपुरी योजना तुम्ही एवढं सांगितलं, त्याचं कौतुक केलं की असं असं आम्ही केलं, असं असं नाही, पण तुमच्या या योजनेमध्ये जर का बघितलं तर विरोधकांनी मध्यंतरी पंचायत समितीला जाऊन तुमच्याविषयी तक्रार केली की याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्यांनी तुमच्या अध्यक्षपदावरतीच हे केलं, दगा आणली, तुम्हाला अध्यक्षपदावरून हटवण्यात आलं.
जिच्याकडे बावन्न लाख रुपये थकबाकी, जिच्याकडे एक लाख रुपये ठेवी निर्माण झाल्या, तिच्यात भ्रष्टाचार कसा होऊ शकतो? तसं पाहिलं तर मी हे पैसे खाऊ शकलो असतो. त्यांनी आरोप केले, मला वाईट वाटायचं काय कारण नाही. माझ्या वीस वर्षाच्या कालावधी तेवढाच एक आरोप झाला आणि मी चौकशी करा म्हणून सांगितलं होतं, ती पण झाली नाही.
पण संदेश कारले हे प्रत्येक वेळेस स्टंटबाजी करतात असा एक आरोप लागतो, कारण तुमच्या आंदोलन मी जोडून बघितलेले.
मग जर समजा अन्याय अत्याचार होत असेल, मी बाळासाहेबाचा शिवसैनिक असेल, मी शंड तर नक्की नाही ना. मग दादागिरीला उत्तर दादागिरी नाही द्यायचं, मी म्हणू का मग गांधीजीसारखं मारीकडून मारीकडून?
मग नाही
बाळासाहेब ठाकरे लक्ष मशाल निशाणी.
एक अंतरात्म्यापासून संदेश कारले आपला माणूस आहे, ही आपुलकीची भावना सुद्धा प्रत्येक अधिकाऱ्यात पदाधिकाऱ्यात निर्माण झालेली आहे. कोणी जळतुकडेपणाने माझ्यावर जळत नाही. मागच्या वेळेला विजय आवटे साहेबांना उमेदवारी मिळाली, मला मान्य होती, ती शिवसेनेची होती, ते थांबणं गरजेचं होतं. मी पक्षनिष्ठ आहे म्हणून माझी पक्षनिष्ठा म्हणून कोणी वीक पॉईंट समजू नये. शेवटी मला भावना आहेत, माझ्या इच्छा आहेत, माझ्या वैयक्तिक इच्छा नाही. ह्या शेतकऱ्यांसाठी मला काहीतरी करायचं आणि मी ते करू शकतो. याला जर कोणी मुरड घालत असेल तर मी बंडखोरीची भाषा करणं चुकीचं काय
म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जी आहे ते दुसरा निलेश लंके होणार का काय?
नाही. निलेश लंकेंना काढून टाकलं होतं,
मग तुम्ही तो असं केलं तर तुम्हाला पण काढून टाकतील ना, तुम्हाला थोडी सत्कार वित्कार करणार, तुम्हाला काढणारच ना ते.
मी
वाघाची छाती अन वाघाची वाणी.
तर अजून संपर्कात नाही, पण माझ्या संपर्कात ते जरूर असू शकतील, पण मी नाही कोणाच्या संपर्कात. मी कोणाला यस म्हणलो नाही, मी कोणाला यस म्हणलो नाही, काय नाही काय नाही.
म्हणजे अजून शब्दात म्हणजे तुम्हाला तुम्हाला फोन येत असेल ना त्यांचे, पण विचार विचारणा झाली म्हणजे तुम्हाला,
माझी सगळी श्रद्धा विचारणं होतच असते ना. शेवटी चांगल्या माणसाला विचारणं म्हणून त्यांचं बिघडलं काय ना, आपली किंमत ठेवली त्याच्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. तुम्ही प्रश्न विचारला म्हणून त्यांचा आभारी आहे. पण मी अजून माझ्या पक्षाशी हितात आहे.
म्हणजे तुम्हाला विचारणा झाली महायुतीकडून,
विचारणं करणं त्यांचं काम असेल ना, मी विचारतोय आता त्याच्याबद्दल सस्पेन्स.
पण झाली झाली तुम्हाला विचारणा.
चांगल्या माणसाला कोणी विचारतं?
सस्पेंड नाही, तुम्ही आता तुम्ही तुम्ही आता म्हणले की मला त्यांच्याकडून विचारणा झाली.
अहो रस्त्याने चालला चांगला माल जर दिसला तर आपण म्हणतो ही भाजी चांगली, भाजी जोडी केवढ्याला विचारतो, मला विचारलं म्हणून बिघडलं काय?
Vikasavar Bolu Kahiवर एकनिष्ठ शिवसैनिक संदेश कारले यांची रोखठोक मुलाखत पाहायला विसरू नका. दोन ऑक्टोबर रोजी संध्याकाळी नऊ वाजता Nagar Sangharsh न्यूजवर.